हॅलो.
बोला दादा.
हॅलो, बांगर साहेब का?
हो.
अहो देवा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बोला.
देवा, तुमचे लय उपकार झाले हो आमच्या शेतकऱ्यावर.
काय झालं हो?
अहो, तुम्ही आमच्या शेतकऱ्याला पैसे मानधन वाढवलं.
हा.
त्यात आमच्या गरिबाच्या पोरी शिकत नव्हत्या, त्याला पुन्हा तुम्ही ते पैसे वाढवले.
अच्छा अच्छा.
सगळे लोक खुश झाले हो.
बर बर. अर्थसंकल्प नंबर 1 झाला का नाही?
अहो साहेब, तुमचा लय अर्थसंकल्प चांगला झाला.
हा.
आणि आमचे शेतकरी इतके खुश झाले तर तुमचं सरकार म्हणजे आमच्या शेतकऱ्यासाठी देव होय देव.
हा. वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. काय म्हणाले सगळे लोक?
सगळे लोक म्हणाले, बाबा असं सरकार आम्ही पाहिलं नाही, हे सरकार आपल्या शेतकऱ्याचा जीव होय जीव.
क्या बात है, क्या बात है, वा.
असं लय आणि आमची पोरगी बोलायली, पहा, बोला तुम्हाला काय म्हणते ते.
हा, द्या द्या.
हा.
हॅलो.
हा, बोल बेटा.
साहेब, तुमच्यामुळे आज आम्ही शिकू शकलो.
वा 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 वा.
तुम्ही आज जी शिष्यवृत्ती द्यायली त्याच्यामुळे आज आमच्या गावातल्या सगळ्या मुली शिकू शकल्या.
वा वा वा, क्या बात है. आता बेटा 6,000, पुन्हा 18 वर्षाला 75,000 रुपये भेटणार.
हो साहेब, हो साहेब.
पुन्हा महिलांना 50% ST मध्ये सूट आहे.
बर साहेब.
हो, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना पैसे, पुन्हा पीक विमाला सरकारच पैसे भरणार, 1 रुपया भरायची गरज नाही.
हो साहेब.
हा, सगळेजण बेटा चांगलं राहा.
आता साहेब, आमच्या मॅडम काय म्हणाले आता पहा इकडं.
हा हा हा.
हॅलो साहेब.
हा, बोला बोला.
आमच्यासाठी चांगलं केलं, आम्हाला फिरायला भेटतं ST मध्ये.
<laughs> वा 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 वा.
हा. आमच्या हो ना,
50% सूट आता महिलांना सर्व.
आमच्या मुलीला आधार भेटला.
वा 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 वा, चला चला चला.
आम्ही एवढे पैसे लावू शकत नव्हतो मुलीला आमच्या.
शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला धन्यवाद मानना, आशीर्वाद द्या, आशीर्वाद.
हो ना. हो हो, त्यांना पण धन्यवाद.
<laughs> चालतंय चालतंय चालतंय. ठीक आहे, ठीक.
मतदानच तुम्हाला करू आम्ही.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आमच्यासाठी करत जा आणखीन पण तुम्ही.
चालतंय चालतंय, धन्यवाद धन्यवाद. चालतंय, ठीक आहे. हा.
ठीक आहे साहेब, हो साहेब. जय महाराष्ट्र.
हो, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.